वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
सर्व भारतीय बांधवांना, सर्व ओबीसी बांधवांना मी वैजनाथ जगतकर, माजी नगराध्यक्ष परळी आणि HP gas एजन्सीचा वितरक, माझ्यातर्फे माझ्या कुटुंबाच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 131व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशा पद्धतीने साजरी करावी आपण, ह्याच्याबद्दल मी थोडंसं विचार मांडणार. बाबासाहेब जयंती आपण साजरी विचाराच्या वतीनं साजरी करायला पाहिजे. विचारांच्या वतीनं चांगले चांगले वक्ते आणून व्याख्यान झाले पाहिजेत. <clears throat> आमच्या तरुण पिढीला मार्गदर्शन झालं पाहिजेत. आज आमची तरुण पिढी भटकत जात आहे कुण्याही पक्षाच्या पाठीमागं. आमचे सर्व बाबासाहेब आंबेडकरांनी जे RPIची स्थापना केली होती त्याच्यामध्ये अनेक फूट पडलेले आहेत, परंतु आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका समाजातील सर्वांनी आपण बाबासाहेब विचार चांगल्या पद्धतीने मांडून सेने. आज सध्या बाबासाहेबांची जर चळवळ जीवन ठेवायची असेल, बाबासाहेबांनी जे सांगितलं आपला धम्म जे आपला पुढं न्यायचं असेल तर पहिलं काम आपल्याला धम्माचं काम सुरुवात करावं लागेल सर्वांना. आणि धम्माचं काम करत असताना सर्व एकत्र आले पाहिजे. आपल्याला एकच पर्याय आहे आपल्याला की बाबासाहेबांच्या धम्माचा प्रसार झाला पाहिजे, तर हे समाज आपला एकत्र येईल. नसता राजकीय जर सगळ्याच्या डोक्यात जर बसला असेल तर ते शक्य आहे, अशक्य होईल. त्याच्यामुळं सर्वांना आपण धम्माचं काम सुरुवात करावी. मी वैजनाथ जगतकर, माजी नगराध्यक्ष, मी माझ्या कष्टानं, मी माझ्या मेहनतीनं पुढं आलो. मी <clears throat> निर्व्यसनी आहे. मी निर्व्यसनी असल्यामुळे माझा थोडासा विकास झालेला आहे. आणि कुण्याही पक्षाच्या पाठीशी राहिलो आपण तर आपला काय असा विकास होणार नाही. आपला जे बाबासाहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण एकत्र आलो तर विकास होणार आहे. आज आमचा तरुण पिढी सर्व पक्षाच्या मागे, ह्या पक्षाच्या मागं, त्या पक्षाच्या मागं जातो आणि आज त्याची काय अवस्था आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. काही लोक असं म्हणतात की आमची तरुण पिढी फार भरभट चालली, पण त्याला दिशा देणार माणूस पाहिजे, दिशा देणार वक्ता पाहिजे, दिशा देणारे माणसं पाहिजेत. शिकून सर्व लोक पुढे गेलेत, ह्या लोकांची जिम्मेदारी आहे आणि माझ्यासारखी सुद्धा जिम्मेदारी आहे. थोडी माझी परिस्थिती थोडी बरी आहे तर मी सुद्धा जिम्मेदारी घ्यायला पाहिजे असं मला वाटते. म्हणून मी एवढं सांगतो, या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा.